पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील म्हाडाच्या घरांची संख्या १००ने वाढलीय. म्हाडाने या घरासाठी जाहिरात काढताना ८ मार्च रोजी अर्ज प्रक्रिया सुरू केली होती. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख एप्रिल होती. पुणेकरांसाठी आनंदाची बातमी आहे. पुण्यात घर घेण्याचे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. Mhada Pune मंडळाने गेल्या महिन्यात वेगवेगळ्या उत्पन्न गटातील घरांसाठी लॉटरी जाहीर केली होती. यासाठी अर्ज करण्याची मुदतही संपली होती. मात्र आता काही लोकांना या घरासाठी अर्ज करता येत नव्हता. त्यामुळे नागरिकांनी अर्ज करण्याची मुदत वाढवण्याची मागणी केली होती. या मागणीनंतर म्हाडाने या घरासाठी अर्ज करण्याची मुदत वाढवली आहे. त्याचबरोबर पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील घराची संख्या १००ने वाढली आहे. म्हाडाने या घरासाठी जाहिरात काढताना ८ मार्च रोजी अर्ज प्रक्रिया सुरू केली होती. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख एप्रिल होती. मात्र त्यानंतर नागरिकांनी मुदत वाढवण्याची मागणी केल्यानंतर आता अर्जदार ३० मे २०२४ रोजी रात्री १२ वाजेपर्यंत घरासाठी अर्ज करू शकणार आहेत.